माऊली काय करू राहिले इथं?
आ अगं याचा रबर निघालाय ना, तो बसून राहिलाय.
हा कुठे रबर निघा निघालं
इकडे इकडे निघालाय.
मग गाडी तुटलं का?
हा.
काय करावं तुला, आता साय सायकल रिपेअर करून आणली होती ना आपण.
मम्मी ऊस खायचा मला खाऊशी वाटला, तोडून दे ना.
तुला ऊस खायचा आहे?
हा.
बर चाल मग, काय देते तोडून.
कुठं निघाल तुम्ही?
अहो माऊलीला ऊस खायचा आहे, तो म्हणतो मला ऊस तोडून दे. चला ना आम्हाला ऊस तोडून द्या, खाऊशी वाटलं. आणि सर कुठे गेले ते एक दीड तासापासून?
मी शरद बरोबर कार्यात वाढायला गेलो होतो ना.
आणले का कायऱ्या?
मग
कुठे ते कायऱ्या?
नाही नाही त्याला आणलंय, मी नाही आणलंय.
आपल्याला आणायच्या ना थोड्याशा.
उद्या जाऊ ना मग आपण आणायला.
आता याला ऊस खायचा आहे, तो म्हणे मला ऊस खायला घेऊन चल मम्मी.
कोयता कुठे?
हाय वाटे ते चमधी
कुठे माऊली?
हाय तो कोयताय बा. हाय का?
सापडला सापडला. स दर माऊली तुझ्या हातात, मी दरवाजा लावतो.
नको लागल बाळा, दे इकडं माझ्याकडं. लागल ना, जल्ल दे बाबा तो, माहिती का? पप्पाच्या माग माग चला, हळूच पडशील बर का.
चाल
याला घ्या हो, चिपटातून पडल तो. कोयता घ्या पहिले, लागल त्याला.
बापरे.
खाली उतर आता. हा, आणि खाली पाहून चालायचं.
पडशील बर का. इकडून ये. हे लोक बाई कशी गाडी भरते ऊसाची. आता हा ऊस आहे ना लय लांब लांब जाईल बर का रसाला.
हा
इकडे ऊस कोणता तोडू सांग.
तोडा.
हे बा चांगला दिसतोय,
हा तो तोडा.
पाय बरं किती भारी ऊस आहे.
पप्पा आता आपले ऊस तोडत आले, आपल्याला काय बी होऊ नये आता.
हा हा आता हा ऊस तुटला का इथं सगळं मोकळं होईल. ते
अजून आपलं तिकडचं तोडायचंय, तिकडचं सुटलंच ना अजून. पप्पा पटकन तोडा
तोडी तो.
मधून.
या बाय, हाय का नाही?
चला मग आता घरी जाऊन खात बसू
घरीच खायचंय दाद्या.
ऊसाचा रस. अगर चला कापू ना आपण घरी.
बस झाला ना एवढा ऊस?
हा हा चला
एवढा बस ना. चाल, ये धरतो का हातात
नका ये द्या.
ऊस? नको जड आहे.
हा
एकच घेतला का मला एक घे ना,
मम्मीला एक घेतो मी. माऊ थांब इथंच थांब. थांब. हा घे डोक्यावर घे.
एक दे माझ्याकडं.
धर माऊली, तुला देऊ का एक? धर कोयता दे माझ्याकडे.
त्याच्या का कोयता आहे ना.
हम्म चल आता घरी.
चला
याचे दोन तुकडे करतो हा.
मागव माव लागल तुला कोयता.
थांब रे, तसं नाही तोडायचं माऊ, दे इकडं.
पप्पा पप्पा
थांब.
लय बारीक नका करू टिपर.
आणि याचे ना खाल्ल्यानंतर चुट्टे एक ठिकाणी ठेव बर का.
पप्पा
दर.
आणि इथंच बसून खा आणि इथंच एक जागी चुट्ट्या करा.
हा.
तुम्ही पण खा ना, इतका गोड आहे, साखर खोट इतका गोड आहे. दडा.
मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजले, आम्ही ऊस तोडायला गेलो होतो आणि हा ऊस इतका भारी ना, इतका गोड आहे खरोखर. ऊस खाल्ल्यानंतर खरोखर इतका आनंद वाटतो ना की बस. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, बाय.